कारण राजकारण विशेष कार्यक्रमात मी संजय आवटे तुमचं स्वागत करतो. विद्येचं माहेरघर असणारं पुणे आता पुन्हा एकदा गँगवॉरचं पुणे होऊ लागलेलं आहे आणि त्याची चिंता पुणेकरांना प्रचंड आहे. खरं म्हणजे पुण्याबद्दल बरंच काही बोललं जातं, पुणे हे सगळ्याच अर्थानं जगातलं महत्त्वाचं शहर आहे वगैरे बोललं जातं. तेच पुणे आता मात्र ज्या प्रकारच्या बातम्यांसाठी चर्चेत आहे त्याचा विचार जरा गांभीर्याने केला पाहिजे. गँगवॉर पुण्यामध्ये पुन्हा सुरू होईल का ही चर्चा सुरू झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा थरकाप उडालेला आहे. मुळशी पॅटर्न नावाचा सिनेमा आपल्यापैकी बहुतेकांनी पाहिला असेल. मुळशी पॅटर्न सुद्धा त्याला सिनेमालाही लाजवेल अशा प्रकारच्या घटना प्रत्यक्षात घडत आहेत. खरं म्हणजे मुळशी पॅटर्न हा मुळातच खऱ्या घटनांवरच आधारित असा सिनेमा होता, पण त्याहीपेक्षा भयंकर प्रत्यक्षामध्ये घडतंय आणि ते काय घडतंय याचा जरा नीट विचार केला पाहिजे. पुण्यात काय घडतंय याचा नीट विचार केला पाहिजे. गँगस्टर्स येतात, दिवसा ढवळ्या गोळीबार करतात, खून होतात, हे सगळं चालतं आणि एवढं होऊन सुद्धा या गँगस्टर्सना मास अपील असतं, लोकप्रियता असते, त्यांचे मिरवणुका निघतात. हे सगळं काय चाललंय पुण्यामध्ये जरा बघितलं पाहिजे की घटना नक्की काय घडतायत आणि काय काय चाललेलं आहे. गँगवॉरमधनं शरद मोहोळची शुक्रवारी पाच जानेवारीला हत्या झाली, दुपारी, भर दुपारी, भर दिवसा. आता या प्रकरणामध्ये आठ आरोपींना पोलिसांनी पकडलं चोवीस तासांमध्ये. ही अर्थातच चांगली गोष्ट आहे की आठ आरोपी पकडले गेले तेही चोवीस तासांमध्ये. त्यामध्ये दोन वकील होते. आता वकील याच्यामध्ये कसे काय असा प्रश्न अनेकांना पडू शकतो, पण मुळामध्ये प्रामुख्यानं हे सगळ्या ज्या गोष्टी घडतात किंवा हे जे गँगवॉर सुरू आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो आहे जमीन. आणि जमिनीच्या अनुषंगानं वकील अर्थातच तेवढेच महत्वाचे असतात. जमीन ही इतकी महत्वाची गोष्ट आहे की जमिनीच्या मुद्द्यावरून अनेक खून पडतात, अनेक मुर्दे पडतात. म्हणजे साधारणपणे हा सगळा परिसर जो होता, मुळशी, पिरंगुट, पौड वगैरे हा सगळा परिसर किंवा अगदी इकडचा हिंजेवाडी वगैरे हा परिसर, या सगळ्या परिसरामध्ये कोण एकेकाळी किंवा अगदी किवळे, मामुर्डी वगैरे तो परिसर, इकडे हडपसर आणि त्या भागातला परिसर, मांजरी वगैरे, या परिसरामध्ये कोण एकेकाळी तिथे अजिबात जमिनीला भाव नव्हते. किंबहुना उलट पक्षी आपल्याकडे कितीही एकर जमीन असली तर त्याचं करायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत असे. आता मात्र अवस्था अशी आहे की तिथे जमिनीला ज्या प्रकारचा भाव आलेला आहे आणि त्यातून अनेक गोष्टी सुरू झालेल्या आहेत, त्यावर मी सविस्तरपणे आत्ता बोलत नाही, पण माझा मुद्दा असा आहे की त्यामुळे या या सगळ्या मुद्द्यांशी निगडीत अनेक घटक आहेत. ही केवळ गुन्हेगारी आहे असं मानण्याचं कारण नाही, याचा सामाजिक राजकीय अंगाने सुद्धा विचार केला पाहिजे. हा नॉर्मल क्राईम आहे असं मानण्याचं कारण नाही आणि त्यामुळे याच्याशी निगडीत घटक कोणकोणते असू शकतात याची कल्पना तुम्हाला येऊ शकते.
एक बघा, म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास एकशे वीस टोळ्यांवर मोकाची कारवाई पुण्यामध्ये झाली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त नितेश कुमार यांना मध्यंतरी मी असे विचारलं की म्हटलं तुम्ही सेंचुरी केली मोकाची, एवढं काय चाललंय? एकशे वीस टोळ्यांवर ही कारवाई केली म्हणजे आपल्याला फक्त मारणे मोहोळ वगैरे एवढ्या टोळ्या माहिती आहेत, आत्ता फार चर्चेमध्ये असल्यामुळे त्या कुख्यात टोळ्या आहेत, पण त्याहीपेक्षा एकशे वीस टोळ्यांवर मोक्काची कारवाई करावी लागावी याचा अर्थ एकूणच टोळ्या किती आहेत. आणि जर या प्रकारचं टोळीयुद्ध भडकलं तर त्याचा संसर्ग संसर्ग बाकीच्या टोळ्यांना झाला तर काय काय होऊ शकतं याची कल्पना आपण करू शकतो. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा हा जो कायदा आहे या कायद्याच्या अंतर्गत एकशे वीस टोळ्यांवर कारवाई झाली. स्थानबद्धतेची कारवाई जवळपास ऐंशी जणांवर झाली आणि आणखी काही कारवाई होणार आहे असं पोलीस सांगतात. एक गंमत बघा की मुळशी पॅटर्न जो सिनेमा आला तो प्रामुख्यानं संदीप मोहोळवर आला, कारण संदीप मोहोळचं एकूण जे सगळं जगणं आहे, त्याची सगळी त्याचा जन्म आणि त्यानंतरचा सगळा प्रवास आणि मृत्यू या सगळ्यावर मुळशी पॅटर्न नावाचा सिनेमा आला. आणि तिथं ज्याप्रमाणे घडलं, साथीदारानंच खून केला संदीप मोहोळचा, अगदी त्याप्रमाणे आत्ता सुद्धा sharad मोहोळचा जो खून झालेला आहे तोही खून त्याच्या साथीदारानंच केलेला आहे. काय काय नक्की घडतंय हे जरा बघितलं पाहिजे. मुळामध्ये गजानन बारण मारणे आणि sharad mohol हे दोन गुंड, या दोन्ही गँगस्टरचा प्रवास साधारणपणे सारखा आहे. एक म्हणजे दोन्हीही म्हणजे मारणे आणि मोहोळ हे दोन्ही गँगस्टर हे बेसिकली मुळशी गावचे आणि त्याच परिसरातले. मुळशी पॅटर्न आपण म्हणतो, मुळशी परिसरातले हा एक भाग आहे. आणि दुसरं असं की दोघंही कोथरूडला राहायला आले आणि त्यानंतर या सगळ्या गँग्स त्यांनी चालवायला सुरुवात केली. हा गँगवरचा इतिहास काय थोडा बघायला पाहिजे, कारण ही आत्ताच हे घडतंय असं नाहीये. पुण्यामध्ये एकेकाळी गँगवॉर भयंकर भडकलेलं होतं, आता काहीच नाहीये. म्हणजे ज्याप्रमाणे मुंबईमध्ये टोळीयुद्ध एकेकाळी प्रचंड भडकलेलं होतं, तसंच पुण्यामध्ये सुद्धा टोळीयुद्ध भयंकर भडकलेलं होतं. प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे दोन हजार सहा मधल्या त्या घटनेचा की ज्या घटनेमुळे टोळीयुद्ध गँगवॉर मोठ्या प्रमाणामध्ये भडकलं. मारणे गँगच्या सुधीर रसाळची दोन हजार सहा मध्ये हत्या झाली. त्या हत्या केली संदीप मोहोळ. संदीप मोहोळनं दोन हजार सहा मध्ये सुधीर रसाळची हत्या केली, खून केला. आणि हा सुधीर रसाळ जो आहे तो सुधीर रसाळ हा मारणे गँगचा आहे, त्याचा खून झाला. आणि संदीप मोहोळ हा तेव्हा बाबा बोडके गँगचा होता. म्हणजे बाबा बोडके गँगच्या संदीप मोहोळनं मारणे गँगच्या सुधीर रसाळचा खून केला. त्यानंतर गँगवॉर एका अर्थानं सुरू झालं. पुण्यामध्ये गँगवॉर प्रचंड भडकलं. काही वर्ष दोन हजार सहा पासून काही वर्ष हे गँगवॉर प्रचंड मोठ्या प्रमाणात सुरू होतं. पोलिसांना सुद्धा अंदाज येत नव्हता काय होईल. दिवसा ढवळ्या लोक खून करत होते. दरम्यानच्या काळात ते जरा थांबलं होतं, पण तेव्हा मी उल्लेख केला त्याप्रमाणे संदीप मोहोळनं खून केला सुधीर रसाळचा, म्हणजे बोडके गँगच्या लोकांनी खून केला मारणे गँगचा. आणि त्याच्यानंतर मग संदीपचा खून पुन्हा मारणे टोळीने केला. याला लगेच प्रत्युत्तर दिलं जातं. त्यामुळे खून का बदला खून असं जेव्हा असतं तेव्हा लगेच संदीपचा खून झाला, तो केला मारणे टोळीनं. या संदीपच्या गाडीचा sharad mohol हा ड्रायव्हर.
या शरद मोहोळनं किशोर मारणेचा खून केला. तुम्ही संदीप मारणेचा खून केला तर आम्ही किशोर मारणेचा. तुम्ही ज्या प्रकारे संदीप मोहोळचा खून केला, किशोर मारणेचा खून झाला. आणि मग हे गँगवॉर अशा प्रकारे भडकत गेलं. भडकत गेल्यानंतर मग त्याची परिणती पुढे कशात झाली हे मी वेगळं सांगत नाही. या सगळ्या सुडागण्याच्या अनुषंगानं एक पदर फार महत्वाचा आहे, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि तो असा आहे की या सगळ्या गँग्स या राजकीय पक्षांशी संबंधित आहे आणि आत्ताच आहे असं नाही, हे पूर्वीपासून आहे. याचा विचार प्रामुख्याने केला पाहिजे. म्हणजे राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाची चर्चा पूर्वी होत असे, नंतर गुन्हेगारच राजकारणामध्ये आले, त्यानंतर सगळं आणखी बदलत गेलं. पण आता पुन्हा एकदा ज्या प्रकारचं राजकारणाचं गुन्हेगारीकरण दिसतंय आणि या गुन्हेगारांना राजकीय आश्रय ज्या प्रकारे दिला जातोय त्याच्या अनुषंगानं विचार केला पाहिजे. म्हणजे हे बघा की गजा मारणेची पत्नी जी आहे जयश्री मारणे, जयश्री मारणे या मनसेच्या माजी नगरसेविका आहेत. त्यांनी नुकताच अजित पवार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि शरद मोहोळच्या पत्नी स्वाती यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे. मुद्दा असा पक्ष कुठला हा मुद्दा नाहीये, पण ज्या प्रकारे ज्या प्रकारे गजा मारणे तुरुंगातून बाहेर आल्यानंतर, तळोजा तुरुंगातून बाहेर आल्यानंतर ज्या प्रकारची मिरवणूक निघाली प्रचंड, म्हणजे कुठल्याही सिनेमामध्ये अशी मिरवणूक दाखवली असती तर खोटी वाटली असती, अशा प्रकारची मिरवणूक निघाली. एवढा एवढा त्यांना मासबेस, मास अपील असतं कसं, राजकीय नेतृत्व त्यांच्यासोबत असतं कसं. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की ही मंडळी ड्रग ॲडिक्ट आहेत वगैरे असं अजिबात नाही, व्यसनी आहेत असं अजिबात नाही. उलट पक्षी या गँगची बहुतेक मंडळी ही तालीम करणारी, चांगलं शरीर कमावणारी अशा प्रकारची मंडळी आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या या सगळ्या मंडळींना गँगस्टर व्हावं असं का वाटतं, डॉन व्हावं असं का वाटतं, आणि गँगस्टर होऊन मग या प्रकारचं गँगवॉर भडकावं, त्यामध्ये आपण भाग घ्यावा असं का वाटतं, आणि हे सगळे गँगस्टर्स हे आपल्या सोबत असावे असं राजकीय पक्षांना का वाटतं, या सगळ्याचा विचार गांभीर्याने केला पाहिजे. प्रश्न कुठल्या शरद मोहोळच्या खुनाचा नाही. शरद मोहोळचा खून झाला, गँगवॉर भडकलं वगैरे, भडकू शकतं ही चिंता आहेच, पण सगळ्यात त्याहून महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यामुळे पुण्याचं वातावरण पूर्णपणे बिघडू शकतं. पुण्यामध्ये सध्या आपल्याला कल्पना आहे की मुळात पुणे हे विद्येचं माहेरघर पूर्वी होतंच, आज तर पुण्यामध्ये इतकी बाहेरची मुलं शिकायला येत असतात. पुण्यामध्ये एवढी अभिमत विद्यापीठं, खाजगी विद्यापीठं, बाकीचे एक पुणे विद्यापीठ आहे ते वेगळं, इतकं सगळं शिक्षणाचं माहेरघर पुणे आहेच. बाहेरून, परदेशातून, परराज्यातनं मुलं येतात. आय टीचं हब आहे, उद्योगांच्या अनुषंगानं हब आहे, म्हणजे उद्याचं ग्लोबल डेस्टिनेशन हे पुणे असणार आहे. एवढ्या एवढी इन्व्हेस्टमेंट, एवढी गुंतवणूक पुण्यामध्ये होते. पुणे शहर प्रचंड वाढत आहे. पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि P M R D A या तिघांचा विचार केला तर लोकसंख्या जवळपास सव्वा कोटी आहे.
सव्वा कोटी लोकसंख्येचे अनेक ठिकाणी देश पण नाहीये. अख्ख्या इस्रायल देशाची लोकसंख्या ऐंशी नव्वद लाख आहे. न्यूझीलंड देशाची लोकसंख्या ही साठ सत्तर लाख आहे. फक्त Pune P M R D A Pimpri Chinchwad यांची लोकसंख्या जवळपास सव्वा कोटी आहे. आणि त्यातही पुन्हा फ्लोटिंग पॉप्युलेशन वगैरे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आणखी वेगळ्याच. एवढी लोकसंख्या प्रचंड आहे. लोकांना पुणे फार महत्वाचं वाटतं. आता मुंबईची क्षमता संपत चाललेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुणे फार महत्वाचं असेल. पुणे आत्ता इतक्या ठिकाणी वाढत आहे, मी ज्याप्रमाणे मगाशी उल्लेख केला, तिकडे हडपसरकडे वाढतंय, सातारा रस्त्याकडे वाढतंय, सिंहगड रस्त्याकडे वाढतंय, तिकडे मुंबईकडे किवळे, मामुर्डी, गहुंजे या भागामध्ये वाढतंय, मुळशी आणि सगळ्या पिरंगुट वगैरे तो सगळा जो भाग आहे तिकडे वाढतंय. सगळ्या बाजूंनी पुणे प्रचंड वाढत आहे. असं वाढणारं पुणे शहर एकूण जगाच्या नकाशावर फार महत्वाचं शहर झालेलं आहे. अशा वेळी अशा वेळी जर या प्रकारचं गँगवॉर भडकलं तर पुणेकरांची सुरक्षितता हा महत्वाचा मुद्दा आहेच, पण एकूण पुण्याच्या, पुणे शहराच्या अस्तित्वाचा आणि भविष्याचा सुद्धा तेवढाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून या गँगवॉर्सकडे, या गँगस्टरकडे, या सगळ्याच घडामोडींकडे फार गंभीरपणे बघायला पाहिजे असं मला वाटतं. खरं म्हणजे क्राईम, गुन्हेगारी हा काही माझा विषय नाहीये, त्यामुळे त्यातले बरेचसे तपशील मला फारसे नीटपणे माहीत पण नाहीयेत, पण तरी मी काही थोडीशी माहिती घेतली. मला चिंता याची आहे, मला त्या क्राईमच्या घटनांपेक्षा सुद्धा मला चिंता अशी आहे की पुण्याचं सामाजिक, राजकीय, शैक्षणिक वातावरण यामुळे अशा प्रकारे दूषित होऊ नये. असं झालं तर पुणेकरांचं अस्तित्व धोक्यात येईल, पुण्याचं अस्तित्व धोक्यात येईल. ज्या पुण्याला एवढा मोठा वारसा आहे, एवढा मोठा इतिहास आहे आणि खूप चांगलं वर्तमान आहे आणि त्याहून उज्ज्वल असं भविष्य आहे, अशा पुण्यामध्ये हे घडू नये म्हणून सगळ्याच यंत्रणांनी, सगळ्याच व्यवस्थांनी त्यावर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये लिहा. एनिवे, भेटत राहा.